अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या कांद्याला आता कुठंतरी थोडासा दळ मिळण्यास सुरुवात झाली आहे आणि असे असताना केंद्र सरकारचं कांद्यावरील अजूनही शिल्लक असलेल्या निर्यातीवरचं वीस टक्के निर्यात शुल्क त्याचबरोबर आता अफगाणिस्तानवरून काही कांदा आयात होण्याच्या बातम्या पोहोचत आहेत शेतकऱ्यांसाठी निश्चितच आर्थिक नुकसानीचं कारण आहे केंद्र सरकारने कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्या देशामध्ये बाहेरील देशातून कांदा आयात करणार नाही किंवा होणार नाही यासाठी कांद्याची पूर्णपणे आयातबंदी करावी अशी मागणी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून होत आहे उद्या नाशिकमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा दौरा आहे या पार्श्वभूमीवर केंद्रीय नेतृत्वाने व केंद्र सरकारने तत्काळ कांदा आयात ही शंभर टक्के बंद करावी अन्यथा महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी याचा तीव्र असा निषेध करून महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करतील याची दखल केंद्र सरकारने घ्यायची आहे